हिंदुस्तान की धरती को जिन्होंने अपने रक्त से संवारा, हिंदुस्तान की धरती को जिन्होंने अपने रक्त से संवारा, प्रणाम उन वीरों को सौ सौ बार हमारा. भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपले रक्त सांडले, प्रसंगी आपल्या प्राणांची बाजी लावली, त्या सर्व स्वातंत्र्यवीरांना, क्रांतीवीरांना सर्वप्रथम माझे विनम्र अभिवादन. नमस्कार. मी आराध्या Sharad phalle, विठामाता विद्यालयातील सातवी ब1ची विद्यार्थिनी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित सर्व अतिथी, उपस्थित सर्व मान्यवर, आदरणीय शिक्षकवृंद, सर्व कर्मचारी, पालकवर्ग आणि माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार आणि भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय प्रजासत्ताक दिन हा आपल्या वैभवाचा, गौरवाचा आणि ऐक्याचा सर्वात मोठा सोहळा आहे. 150 वर्षांच्या प्रदीर्घ इंग्रज राजवटीतून आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. तो काही सहजासहजी स्वतंत्र झाला नाही. त्यासाठी कित्येक नेत्यांनी, कित्येक महापुरुषांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. पुढे जाऊन आपला देश स्वतंत्र झाला. हा स्वतंत्र झालेला देश चालवायचा कसा, हे मोठे आव्हान देशासमोर होते. आपल्या देशात हजारो जाती, धर्म, अनेक भाषा, विविधता यांना एकत्र गुंफून ठेवण्यासाठी आपल्याला एका स्वतंत्र नियमावलीची गरज होती. पुढे सर्वांच्या एकमताने ही जबाबदारी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर सोपवली गेली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली एक समिती नेमण्यात आली. 2 वर्षे 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम करून आंबेडकरांनी एक लिखित संविधान तयार केले आणि ते 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान समितीने स्वीकारले. भारतीय संविधान हे जगातील सर्वोत्कृष्ट आणि सर्वात मोठे लिखित संविधान आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान अंमलात आणले गेले आणि आपला देश प्रजासत्ताक देश म्हणून घोषित झाला. म्हणूनच दरवर्षी आपण 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा करतो. प्रजासत्ताक म्हणजे काय, तर लोकशाही. लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. देशप्रेमाने भरलेला, देशप्रेमाचा सुगंध दरवळलेला, तिरंग्याच्या रंगात रंगलेला आजचा हा दिवस. तिरंगा ध्वज फडफडतो, सूर तडपतो प्रगतीचा. तिरंगा ध्वज फडफडतो, सूर तडपतो प्रगतीचा. भारत भुजा पराक्रमाला आमचा मुजरा मानाचा, आमचा मुजरा मानाचा. आज आपला देश विज्ञान, तंत्रज्ञान, औद्योगिक, शिक्षण क्षेत्रात पुढे पाऊल टाकत आहे आणि महासत्तेच्या दिशेने वाटचाल करत आहे. या देशासाठी कित्येक नेत्यांनी, कित्येक महापुरुषांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. या देशासाठी आपण काय करत आहोत? केवळ सोशल मीडिया, व्हॉट्सअप, फेसबुक याद्वारे प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे, तर रक्ताची गरज असलेल्या एका रुग्णाला रक्तदान करणे, त्याला जीवनदान देणे हे देखील देशप्रेमच आहे.
प्रदूषणाने ग्रासलेल्या या वसुंधरेला एक रोप लावून तिला नवजीवन देणे हे देखील देशप्रेमच आहे. आपल्या घरातील, परिसरातील कचरा इकडे तिकडे न फेकता त्याची योग्य ठिकाणी विल्हेवाट लावणे हे देखील देशप्रेमच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील ऐतिहासिक वास्तूंचे जतन करणे हे देखील देशप्रेमच आहे. काही देशविघातक, समाजविघातक व्यक्ती तरुणांना व्यसनाधीन बनवून जातीय, धार्मिक तेढ निर्माण करतात. भारताचे भविष्य अंधकारमय बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा शक्तींवर वेळीच आळा घालणे गरजेचे आहे. मैत्रिणींनो, आजच्या काळात रोगराई, गरिबी, भ्रष्टाचार हे भारताच्या विकासाच्या आड येत आहेत. ते थांबवण्यासाठी आपण वाटचाल केली पाहिजे, तेव्हाच आपला देश समृद्ध होईल आणि हीच आपल्या देशासाठी खरी मानवंदना ठरेल. मला वाईट तर तेव्हा वाटतं जेव्हा आजचा नौजवान कानाला हेडफोन लावून बाईक सुसाट चालवतो, आपल्या कुटुंबाला विसरून जातो. ज्याच्या खांद्यावर कुटुंबाची जबाबदारी, राष्ट्रहिताची जबाबदारी असते, तो आज मला पबजीमध्ये डुबलेला आणि व्यसनाच्या आहारी गेलेला दिसत आहे. महोदय, आपल्या राष्ट्रपूर्णत्वाचे स्वप्न तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा आपण प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात पाणी पोहोचवून देऊ. देशात वाढणारी रोगराई, देशात वाढणारी बेरोजगारी जेव्हा आपण पूर्णपणे थांबवू, देशातील प्रत्येक गरीब विद्यार्थ्याला एक चांगले शिक्षण मिळवून देऊ, एका गरिबाच्या झोपडीला बदलून त्याचे एक पक्के घर बनवून देऊ, तेव्हा आपले राष्ट्रपूर्णत्वाचे स्वप्न तेव्हाच पूर्ण होईल. आज लोकशाहीमुळे सर्व जाती धर्मातील लोक आनंदाने एकत्र नांदत आहेत. विविधतेतून एकता हे भारताचे अनोखे वैशिष्ट्य आहे. आज आपला देश प्रगतीचे नवनवीन शिखरे गाठत आहे, पण या प्रगतीचा खरा आनंद आपल्याला तेव्हाच मिळेल जेव्हा आपण असा भारत देश घडवू जिथे माणुसकी हाच सर्वात मोठा धर्म असेल. आपण संविधानाचा आदर करूया. आपण आपल्या प्रत्येक छोट्या छोट्या कृतीतून भारताला महान बनवूया. शेवटी जाता जाता एवढेच बोलते, दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे, दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे, फडकत राहून दे नेहमी उंच, जोपर्यंत तुझ्यात प्राण आहे, जोपर्यंत तुझ्यात प्राण आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.